हाय ताईंनो, कशा आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. तर ट्रॅक्टर चालू आहे बघा, तिकडे ट्रॅक्टर चालू आहे. आणि त्या दिवशी राहिलं होतं इकडं बाजरी, त्या दिवशी ट्रॅक्टर घातला होता, लय गवत वाढलं होतं आणि पावसाने खुरपायला पण झालं नव्हतं. आणि गवत कसलं पण, कसल्या पण गवताची वेल ही लय वाढलं होतं, त्याच्यामुळं ती तसंच राहून गेलं होतं. आणि आज परत ट्रॅक्टर आणलाय, ओलं होतं त्याच्यामुळं ती त्या दिवशी चलतच नव्हतं, एकदम चिखलात असं फसत होतं. धरती वरनं वरनं घेतलं ते गवत पण तसंच राहायचं. हो का, ही सरी घेतलेली बघा त्या दिवशी पावसातच, तर कसं गवत राहून गेलं. आणि हो का, ही पावसाच्या अगोदर घेतले, इकडे चांगलं निघले. आणि इकडं हो का, ही तसंच राहून गेले पावसात, ते नुसतं वरबडून निघत होतं, त्याच्यामुळं इथपर्यंत तसंच ठेवलं होतं. आणि आजपासून हो का, ह्या सरीपासून आज चालू केलंय, एवढं राहिलं होतं तिकडचं काढून घेतलंय. त्या दिवशी एकदमच अचानक पाऊस आला, बदा बदा सगळा चिखल चिखल होऊन गेला. ट्रॅक्टर इथंच लावलेला होता बाजरीत, आज आणून तेवढं काढून घेतलंय, थोडं थोडं खत टाकलंय ह्याला आत्ता इकडं बाजरीला. आणि उरलेली बाजरी तिकडं पण जरा पलीकडच्या कडेला जरा जास्त चिखल आहे बरं का, पण घेतलंय वरनं थोडं थोडं. ट्रॅक्टर पण जायचं आहे आता दुसरीकडनं, त्या ट्रॅक्टरला पण दुसरीकडे काम असतात, फोन ही करतात लोक, त्याच्यामुळं एकाच ठिकाणी कवर पण त्याला उभा राहून नाही ना उभं करून जमत. आणि लय मस्त रान झालंय. असं जर असलं ना पट्टा पद्धत तर खुरपतच नाही आम्ही हो का असं. पण तिकडं ती घराच्या मागं थोडीशी बाजरी ना ती घ्यावं लागन खुरपून, तिथं गवत बिवत काढूनच घ्यावं लागन. तिथं असं नाही जमणार, तिथं फेकलेली कुठं पण उगून आलेली ती बाजरी. आणि इकडं पट्टा पद्धत आहे त्याच्यामुळं जमतं. एक सरी राहिली वाटतं तिकडं पलीकडच्या. फक्त असं मधलं मधलं येतंय काढायला, आपण होता असं असं थोडंसं तुरीतलं ह्यातलं ना का अशा बुडातलं राहिलं ना गवत, तेवढंच फक्त काढावं लागतंय, नाहीतर बाकीचं सगळं सगळं येतंय खुरापल्यासारखं घेऊन. झालं वाटतंय तिकडचं, एवढंच राहिलंय आता थोडं. ट्रॅक्टर पण बंद केलाय, दिसत नाहीत ना. आणि काय झालं, तुरीला खत युरिया घालत नाही म्हणतात. आम्ही काय केलं त्या दिवशी, बाजरी बरोबर तुरीला पण खत टाकून घेतलं. त्याच्यामुळं काही माणसं काय म्हणायची, तुरीला युरिया टाकल्यावर तुरी जळून जात्यानं. पण आम्ही काय केलं, बाजरीला टाकता टाकता त्या तुरीला पण ही करून गेलं, पण जळले नाही. 2-4 दिवस झालं टाकलेलं. म्हणतात तुरीला खतच टाकत नाहीत, म्हणतात युरिया टाकत नाही, जळून जाते तुरी. पण नाही बरं का, अजून काय झालं मग काय माहिती होती का काय. मस्त आहे अजून, हिरवीगार दिसती तुरी अजून मस्त. हो का, इकडे एक पायपाच्या शेजारी एक सर राहिलेली तशीच आहे. म्हणतात तुरीनी जळून जाते, पण अजून काय काय झालं नाही त्याला. हो का, असंच आहे.
ही पावसात त्या दिवशी काढलेले कसं वर पडून निघालं आणि हो का ही पावसाच्या अगोदर काढलेलं. हो का बाजरी युरिया घातल्यामुळं जिथं जिथं शेणखत टाकलेलं होतं ना आम्ही अगोदर, तर अशी बाजरी आली. ज्या ज्या ठिकाणी शेणखत टाकलेलं होतं ना शेळ्यांच्या लेंड्याही, त्या ठिकाणी इतकी उंच उंच बाजरी आली आणि इकडं काय टाकलं नव्हतं, इकडं हो का अशी. शेणखत म्हणल्यावर पिकं चांगली येतात. हो का तिकडं ट्रॅक्टर आहे. झालं आता हो का इकडचं. इकडं पार बाजरी यायला लागली आणि तिकडं अजून गुडघ्याला लागली बाजरी. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.